नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. संजय राऊत हे 2 महिने येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर राहणार आहेत अशा बातम्या सध्या प्रकाशित होत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात ही मोठी खळबळ माजवणारी बातमी आहे, कारण संजय राऊत हे माध्यमावरती दररोज असतात आणि दररोज टीका टिप्पणी ते करतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख प्रवक्ते म्हणून किंवा रणनीतिकार म्हणून संजय राऊत यांचं नाव घेतलं जातं. हे त्यांच्या आरोग्याच्या कारणामुळं येणाऱ्या 2 महिने राजकीय कार्यापासून दूर राहणार आहेत असं समजते आणि तशा बातम्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. संजय राऊत हे फक्त पक्षाचे नेते नाहीत, तर उद्धव ठाकरे गटाचे मुख्य आवाज किंवा मुख्य आवाज देणारा नेता म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आघाडीचा चेहरा आणि माध्यमातील धारदार वक्ता अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या अनुपस्थितीमुळे उद्धव ठाकरे यांना पक्षाचे मत स्पष्ट करण्यासाठी आता नवा चेहरा शोधावा लागणार आहे, कारण राऊत हेच ते व्यक्तिमत्व होते जे दररोज पक्षाची भूमिका ठामपणे मांडतात. मग ते शिंदे गटाविरोध असो, भाजपाविरोध असो किंवा केंद्र सरकारच्या एखाद्या धोरणाविरोध असो. आता प्रश्न असा उभा राहतो, उद्धव ठाकरे यांची शिवसेना राऊताशिवाय कितपत जोमाने आपली भूमिका किंवा संदेश लोकांपर्यंत पोहोचवू शकेल, हा महाराष्ट्रातील तमाम जनतेला पडलेला एक प्रश्न असू शकतो. कारण सध्या तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची भूमिका प्रखरपणे मांडणारे संजय राऊतच होते आणि त्यासोबतच पक्षामधल्या आतल्या काही रणनीती आहेत त्याही मध्ये यांचा सहभाग असायचा. राजकीय पातळीवरती 2 महिने शिवसेनेसाठी हे एक संवेदनशील काळ ठरू शकतो का, हाही तेवढाच मोठा प्रश्न आहे. का शिवसेना दुसरा चेहरा शोधेल? कारण संजय राऊत हे अनेकदा आघाडीच्या सरकारमध्ये पासून एक आघाडीचा पण एक आक्रमक चेहरा ते ठरलेले आहेत. पण दुसरीकडे पण पाहिलं तर त्यांच्या या 2 महिन्याच्या विश्रांतीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात थोडीशी का होईना शांतता येऊ शकते. राऊत यांच्या वक्तव्यामुळे निर्माण होणाऱ्या राजकीय तणावाला थोडीशी विश्रांती मिळू शकते का, तर ह्या प्रश्नाचं उत्तर येसच येऊ शकतं. म्हणजेच माध्यमातील वादंग आरोप प्रत्यारोपाचा सूर काही काळासाठी महाराष्ट्रामध्ये शांत राहू शकतो का? त्याचे उत्तर होच असं आहे. कारण राऊत यांचं बोलण्याची शैली आणि टीका करण्याची शैली जी आहे ती आक्रमक आहे. त्यामुळे आता विरोधी पक्षाकडे असा आक्रमक चेहरा सध्या तरी नाही असं माझं मत आहे. काही विश्लेषकाचं मत आहे की या विश्रांतीमुळे राज्यात राजकीय संवादाचं संतुलन साधलं जाऊ शकतं. तर काहीच्या मते राऊताशिवाय उद्धव ठाकरेची शिवसेना कम्युनिकेशनच्या आघाडीवरती कमकुवत पडू शकते असेही काहींचं म्हणणं आहे. शेवटी एवढंच, संजय राऊत हे लढवय्ये नेते आहेत. त्यांची तब्येत लवकरात लवकर सुधारावी आणि ते पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्या खास शैलीमध्ये त्यांची एंट्री व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.